आणि या ठिकाणी आपण पाहतोय पांडुरंग दादा सायकर यांचं या ठिकाणी शुभागमन होते, उपसरपंच आणि प्रथम क्रमांकाचे दावेदार ज्यांनी प्रथम क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. पांडुरंगजी सायकर यांना हार्दिक हार्दिक स्वागत. इथे चांगला फटका खेळलाय, middle of the bat straight फटका खेळला, एकदा कंप्लीट केलाय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न या ठिकाणी होणार नाही. 3 चेंडूंचा खेळ संपला. इथे आलेल्या एका सिंगल नंतर टीमची धावसंख्या आता 2 या आकड्यावरती आलेली आहे. या षटकातले अजूनही तुम्ही पाहताय अगदी 3 बॉल बाकी आहेत. या 3 बॉलवरती आता सर्व नशीब इथे आपल्याला पाहायला भेटणार आहे. उत्कर्ष 11चे आहे. हा बॉल सुरेख, इथे स्विंग अँड the miss. चौथा बॉल आलाय डॉट. शेवटच्या 2 बॉलचा खेळ आता बाकी आहे. खरं तर VPLचं आयोजन यासाठी केलं होतं, पैसा वसूल मॅच. आजच्या दिवसामधला शिंज होता, सर्व गेलाय. इथे प्लेअर जे थकले होते ते आता मात्र चार्ज झाले. तिथे फटका सुरू केलाय, झेल होईल का? क्षेत्ररक्षक झेल सुटलाय. तिथे दीप होते, दीप वाडकर, त्यांच्याकडून चूक झाले, परंतु तिथे तुम्ही पाहता फक्त एक सिंगल येते. 5 बॉलचा खेळ संपलाय, 3 धावा धावफलकावरती. शेवटचा एक बॉल आता मैदानामध्ये बाकी आहे. पहा, एका एका षटकाचे सामने जो जिंकेल तो जाईल सेमीफायनल मध्ये आणि सेमीफायनल मध्ये गेलेला संघ जर आपण पाहिलं शिवसह्याद्री 11 टीम, शिवसह्याद्री 11 टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी लगेच या. विकास इथे शेवटच्या बॉलवरती चांगला फटका खेळला, एक धाव त्या ठिकाणी कंप्लीट केले. अडवण्याचा बॉल प्रयत्न केला करणं गरजेचं होतं, कारण एका एका धावेमुळे बऱ्याच संघांना इथे मॅच गमवावी लागते. इथे धाव घेण्याचा प्रयत्न होतोय आणि इथे 2 धावा, 2 धावेनंतर टीमची धावसंख्या 5 झाले. 6 धावसंख्या बनवायचे, 6 बॉलमध्ये 6 धावसंख्या. चला उत्कर्ष 11 टीम तुम्हाला 6 धावा बनवायचे आणि MD 11 team आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या. चला विनंती आहे MD 11 क्षेत्ररक्षण लावून घ्या त्वरित. खरं तर या स्पर्धेसाठी खूप चांगलं मोलाचं सहकार्य आपल्याला आतापर्यंत राहिलेलं आहे ते प्रत्येक खेळाडूचं. त्यामुळे प्रत्येक खेळाडूला विनंती आहे, जी प्रीमियर लीग आपली यशस्वी व्हायची आहे, यशस्वी करायची आहे, त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नवत असणं गरजेचं आहे. 6 बॉलचा खेळ संपलेला आहे. 6 बॉलमध्ये आता 6 धावा बनवायच्या आहेत. त्या निश्चितच या ठिकाणी मैदानामध्ये उत्कर्ष 11 टीमला विकास चिकणे, चला विनंती आहे, विकास सर कुठे, आपण हातवरती करा बरं, पळत या आपण. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या. 2 धावेची पेनल्टी लागेल, 6 मधून डायरेक्ट 2 मायनस होतील.
थांब की, अजून टाइम आहे ना, अजून जितेल ते कळेल. आपण जिंकणार कोण आहे ते लक्षात घे.
6 बॉल 6ची गरज आहे, परंतु खरं तर क्रिकेटमध्ये कुठलंही बाकी ठरवणं मूर्खपणाचं लक्षण आहे. क्रिकेटमध्ये 6 बॉल तुम्ही पाहिले या मैदानावरती 4 बॉल 18 सकाळी झालेले आहेत, परंतु 6 बॉल 6 होणं हे अवघड आहे. बा काही होऊ शकतं. 6 बॉलचं असं समजू नका ही मॅच वन साईड होईल. इथे कहाणीमध्ये ट्विस्ट कधी येऊ शकतो. शिवसह्याद्री टीमचे कॅप्टन आलेले आहेत. चला पंचांना विनंती आहे, आता जर पंच तुमचं कुणी ऐकलं नाही, टीम मिटिंग घेतली, डायरेक्ट 2 धावेची पेनल्टी लावा. मग ती बॅटिंग करणारी टीम असेल किंवा गोलंदाजी करणारी टीम असेल. बॅट्समन चला या बॅटिंगसाठी या.
न्यूझीलंड टीमचा जर विचार केला, भारताविरुद्ध खेळत असताना न्यूझीलंड टीमच्या धावसंख्येचा जर विचार केला ना, आता त्यांच्या धावसंख्या झालेल्या आहेत त्या 213. 47वी ओव्हर चालू आहे आणि 6 विकेट त्यांचे गेलेत. सुरुवातीला न्यूझीलंडचे बॅट्समन अशा प्रकारे खेळ होते की असं वाटलं 7 ओव्हर 60 रन झालेत म्हणजे 300 350 रन सहज मारतील, परंतु खरं तर रोहित शर्मा आणि गौतम गंभीर यांचं कौतुक करावं लागेल. गौतम गंभीर यांनी जे या ठिकाणी कोचिंग केलंय म्हणजे 5 स्पिनर ठेवले सर्वांनी. गौतम गंभीर यांना कोणीतरी सर्वांनीच नावं ठेवलं होतं, परंतु खरं तर वरुण चक्रवर्तीला ज्यावेळी त्यांनी घेतलं त्यावेळी प्रत्येक जण म्हणले की ते कोलकाताचे हे कोच होते, कोलकाताचा संघ ते खेळवतात, परंतु वरुणने ते सिद्ध केलं. अगदी फक्त 3 मॅचेस खेळलेत आणि 7 विकेट वरुण चक्रवर्ती यांनी घेतलेले आहेत. इथे बा you miss, I will definitely. इथे आज ये तो बस जाकी है, पिक्चर अभी बाकी है. 5 बॉल मध्ये आता 6 धावा बनवायचे. पहिल्याच बॉल वरती इथे बॅट्समन बाद झालेले आहेत. चला विकेट गेलाय, फलंदाज जा पळत जा आणि तुमचे खालचे फलंदाज लगेच पळत या.
ए राजा मला एकटा मारेल
बॅट्समन पळत या ना.
आकाश चिकणे पळत या म्हणा.
बॅट्समनला काय झालं या?
किती ते जाणार, किती तर थांबणार आहे माझं? त्याला सांगायचे 5 रन पाहिजे. ए आकी आपण
ओ जे आहेत फलंदाज बॅट्समन, पॅनल्टी लागेल 2 धावायची तुम्हाला.
आधी सांग
खाली पाठी जायचं ना, तुमच्या डगआउटमध्ये जायचं, पॅनल्टी लागेल, जावा बाहेर तुम्ही, पळत जायचं आता एका मिनिटामध्ये. जे नियम आहे त्याचं पालन करा. अगोदर आपण लावलेले आहे. हे जे क्रिकेटचं लीग आहे ना ते खूप चांगलं आहे.
आम्हाला असाच रूल आउट केलाय तुम्ही.
खरं तर वर तुम्ही प्रीमियर लीगवाले आता बोलू शकता, आमच्या स्पर्धेला एक कुत्रं नव्हतं, एक कुत्रं आले बा. चला जाऊयात मैदानामध्ये. षटक क्रमांक या ठिकाणी चालू असताना पहिलं 6 धावांची गरज आणि पहिल्याच बॉलवरती काय केला चमत्कार. चमत्काराशिवाय नमस्कार नसतो. आणि ते तुम्ही पाहताय अगदी गोलंदाजचं कौतुक करावं लागेल. गोलंदाज विशाल, काय चेंडू होता विशालने. इथे हा फटका चांगला खेळला, मिडल ऑफ the bat, क्षेत्ररक्षक खूप दूरवरती धावतोय, पळतोय, अडवण्याचा प्रयत्न, प्रयत्न फसलाय आणि ते चौकार येतोय. आता 2 धावांची गरज, येणारे 4 बॉल. पहा चेंडू जर अडला असताना तर मॅच अजूनही पोत्यातली गोत्यात गेली असती. इथे आता 2 धावांची गरज आहे. विशाल यांनी पहिल्या बॉलवरती विकेट घेतला, त्यानंतर चौकार आलाय. नवीन आलेले फलंदाज तुम्ही पाहताय अगदी बॅट्समन आकाशच्या मार्फत.
त्याचंच नाव द्या पाहिजे होतं मधल्यापेक्षा. मधल्याने कापला येईल.
षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल, 2 धावांची गरज. इथे चांगला फटका खेळलाय, तिथे किती धावा, एक धाव कंप्लीट केलाय, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, चेंडू अडवलेला आहे आणि तिथे 2 धावा कंप्लीट. सेमीफायनल मध्ये गेलेला टीम. चला उत्कर्ष 11 लगेच कॅप्टन या, उत्कर्ष 11 पळत या, अजित अजित लगेच या.